काय करेक्ट कार्यक्रम आम्ही करणार, एकालाही गुलाल लागू देत नसतो. यांच्या 7 पिढ्या जर नाही घरी बसवले, हे मराठ्यांची अवलाद आहे सांगतोय तुम्हाला, यांच्या 7 पिढ्या आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि 288 आमची म्हणजे त्या याला बी सांगतो, डंके की चोट पर सांगतो, 288 कशी येतील. तर झालं काय, पहिले सेना होती, त्याच्या 2 सेना झाल्या. पहिले एक राष्ट्रवादी होती, त्याचे 2 राष्ट्रवादी झाल्या, एक काँग्रेस, एक BJP, एक मनसे, एक वंचित, एक MIM, हे झाले 10-11 पक्ष. अपक्ष कोणाला राहायचं काम नाही. आणि आमचं कसं आहे, आमचा पुरा 90% मराठा हा एक झालेला आहे. एक दुसरं मुस्लिम समाज आमच्यासोबत, कारण मुस्लिम आरक्षण मनोज जरांगे पाटील मागतात. धनगर आमच्यासोबत, धनगरांचं आरक्षणाचं आम्ही आज तुम्ही बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी 2-3 धनगर बांधवांचे उपोषण तोडले. 3 आमच्यासोबत बंजारा समाज, OBC, आम्ही मराठी OBC ते ना हो, तर OBC आमच्यासोबत आहे ना, मग OBC. अरे 5 बलाढ्य जाती एकत्र आहे, काय करतील हे 10-11 जण आहे. आणि याच्यात काय झालेलं आहे, याने जे 3-3 पक्षांनी मिळून युती केल्या, यांनी महाविकास आघाडी केली, यांनी महायुती केली. आता यांच्यात जुने जे काम करणारे असते ती आमदारकीचं स्वप्न पाहत असते आणि वाटाघाटीमध्ये ते नाराज होते आणि त्या पक्षामध्ये राहणार. आमचे 288 शुअर सीट, आणि हे गणित समजून घ्या. मराठे ना तुम्हाला सांगतो, एकाला एक गुलाल लागू देत नाही. पण मनोज जरांगे पाटील म्हणते आम्हाला राजकारणात यायचं नाही, तुमच्याकडे अजूनही वेळ आहे. 20 जुलै आज पांडुरंगाच्या चरणी मी विनंती करतो की पांडुरंगा फक्त मनोज जरांगे पाटलाला शक्ती द्या, या सगळ्यांना एकाला बी गुलाल लागू देत नाही. 288 मध्ये मराठ्याचे उमेदवार आम्ही निवडून आणू, मराठ्यांचे म्हणजे 18 पगड जातीचे. आणि त्यामध्ये मनोज जरांगे पाटील आता त्या जातींसोबत कसं जमून घेतात, कुठल्या जातीला किती, कोणाला किती प्राधान्य. आजपर्यंत तुम्ही बघा सर, दलित समाजालाही न्याय मिळाला नाही. न्याय मिळाला म्हणजे शिक्षण, त्यांना आरक्षण भेटलं, पण त्यांना राजकारणामध्ये त्यांना सेट नाही होऊ दिलो.
आत्ताच तुम्ही म्हटला की आमची युती बांधव युती नाही आणि कालच MIMचे ओवेसी हे संभाजीनगरला आलेले होते आणि त्यांनी युतीचा प्रस्ताव ठेवलेला आहे.
हां हां,
त्यावर काय मत आहे तुमचं, काय वाटतं?
या युत्या आघाड्या काय असतात ना, ह्या मनोज जरांगे पाटील यांच्याकडे अधिकार दिलेले. आम्ही एवढं सांगू शकतो सर्वसामान्य आज आम्हाला एक वाटतं की त्यांच्यामध्ये जे मौलवी लोक असतात, जे म्हणजे जे धर्मगुरू असतात प्रत्येक जातीच्या, म्हणजे मी विशिष्ट आता ते पक्षाचं आहे म्हणून मी पक्षाचं लेबलबद्दल नाही बोलत, मुस्लिमांचे मौलवी धर्मगुरू असतील, ख्रिश्चनांचे जे मिशनरी चालवतात ते लोक असतील, बंजारा समाजाचं जसं पोहरागड संस्थान आहे, या दलित समाजाचे जे हे असतात बौद्ध भिक्खू भंतू जे असतात, या सर्व लोकांनी एकत्र येऊन मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जी चर्चा घडेल, मी पक्षाचं कुठलंही नाव घेत नाही, कुठल्याही संघटनेचं मी समर्थन करीत नाही.
एक समाज म्हणून काय वाटतं?
त्यांना जरी दिलं असेल तर त्यांचं मोठेपण आहे, त्यांना वाटत असेल की जरांगे पाटलासोबत आलं की 288मध्ये आपलं हे होईल, शेवटी ते निर्णय तुम्हाला मनोज जरांगे पाटलाशी घेणे. पण आम्ही एक सांगतो, सर्वसामान्य दलित, मुस्लिम, धनगर, बंजारा या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहे. कारण ज्या वेळेला पंजाबराव देशमुख हे मराठवाड्याला आरक्षण भेटत होतं, त्यावेळेला पंजाबराव देशमुख मराठवाड्याच्या मराठ्यांना, हे आज तुम्ही बघू शकताय वयस्कर काका हे सगळे लोक आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. ज्या वेळेला पंजाबराव देशमुख आपल्याला सांगत होते तुम्ही आरक्षण घ्या, आमच्याकडे 100-100 एकर 50-50 एकर जमिनी होत्या, बागायतदार होता, आमच्या गड्या माड्या होत्या, त्यावेळेला आम्हाला गरज नव्हती. ह्याच लोकांनी सांगितलं आम्हाला गरज नाही, ज्या लोकांना गरज आहे त्यांना द्या.
त्यावेळेला दिलं. मग आज काय झालं, त्या लोकांनी ती जाण ठेवली. म्हणजे हे सर्व जाती धर्माच्या आमच्याकडून पाठीशी आहे की आज आपल्या मोठ्या भावावर अडचण आहे. मराठा समाज हा मोठा भाऊ आहे, मोठ्या भावावर अडचण आहे, म्हणून ह्या ज्या जाती इतर जाती आहे त्या म्हणतात की आज आमच्या मोठ्या भावावर अडचण आहे, म्हणून हा स्वतः उमेदवार द्या आपल्याला, याच्या त्याच्याकडे पाहू नका. जर तुम्ही पाडायची भूमिका ठेवली तर पाडायला काय झालं, जसं लोकसभेला झालं 31 येऊन बी काहीच कामाचे नाही, एकही बोललं नाही. फक्त दुसऱ्या दिवशी म्हणलं ते धाकामारी लोक हाणतीन म्हणून, दुसऱ्या दिवशी म्हणलं की बा 100% जरांगे पाटलाचा फॅक्टरचा आम्हाला फायदा झाला, पण लोकसभेत कोणी बोललं नाही, त्यांना कळतही नाही की काय बोलायचं तिथं. तर त्याच्यामुळं आता पाडून काही फायदा नाही. हे दुसरे बी आले तर त्याच्यानंतर पुन्हा पर्याय नाही, 5 वर्ष हात धूत बसावं लागेल. तर यावेळेला करेक्ट निर्णय घेऊन मनोज जरांगे पाटलांनी आणि आमरण उपोषण तर करू नये, कारण लोक आजपासूनच चिंतेत आहे, मनोज जरांगे पाटलांना आमरण उपोषण करू नये.
तुम्हाला मध्यंतरी बरेचसे फोन आल्याचं आम्ही पाहिलं, तुम्ही सांगितलं देखील. काय भावना एकंदरीत इथल्या आपल्या छत्रपती संभाजीनगरबद्दल तर आपण हे प्रतिक्रिया जाणून घेतोच आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून तुमच्याकडे काही मेसेजेस येत आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
ते व्यक्ती काहीच नाही करत, ते फक्त मला फोन लावतात, दादा फक्त मनोज जरांगे पाटलाला एवढं सांगा तुम्ही आमरण उपोषण करू नका, तुम्ही जो बी निर्णय घेणार आहे तो आम्हाला मान्य आहे. म्हणजे असं नाही की आम्ही तुम्ही काही निर्णय घेतला, तुम्ही पाडायचं जरी म्हणले तर आम्ही तयार आहे म्हणतात लोक, बरं का. तुम्ही आमरण उपोषण सोडून काही सांगा, तुम्ही म्हणले ना की बुवा एखाद्या ह्या माणसासोबत जा तरी लोक तयार आहे, पण तसं नाही. फक्त तुम्ही आमरण उपोषण करता मनोज जरांगे पाटलाचा. जे जे लोक आले होते पहिल्या लोकांनी तसंच केलं आणि हे सगळे सारखे, सगळे राजकारणी सारखे हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं दादानी आता कुणावर विश्वास ठेवू नका. आणि काय झालेलं आहे आता हे यांचे ज्यांचे हे निवडून येते का नाही येते हे आता मतदारसंघात फिरणार आहे, त्याच्यामुळे आपण आमरण उपोषण करा आणि यांच्याकडं या आता आले बी आणि तुम्ही उपोषण करू नका, फक्त उमेदवार द्या. हे मराठे स्वतःच्या हातात आंदोलन घेतलेलं आहे बघा तुम्ही, आणि घरच्या चटणी भाकरी आणि घरच्या गाडीत पेट्रोल डिझेल टाकून हे लोक फुकट प्रचार करणार. यायला ना दारू पाहिजे, आता यायला ना मटण पाहिजे, आता हे दाबणारे फक्त योग्य बटन आहे. आता पहा तुम्ही फक्त कशी यायचे हे करतो म्हणून.
ठीक आहे, काय नाव आहे तुमचं?
जब्बार शहा.
मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत असं त्यांनी घोषणा केली आहे 20 तारखेपासून. बरं, काय निर्णय घेतला पाहिजे त्यांनी?
त्यांना त्यांची प्रकृतीचं थोडं ध्यान दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे. आणि मराठा आरक्षण तर हे गरजेचं आहे. त्यांच्या पाठोपाठ मुस्लिम आरक्षण, मुस्लिम लोकांना पण आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्यांना जर समजा 288 है ना, हे जर उभं जर केलं तर बराचसा फायदा होईल असं मला वाटतं.
चल.
चल.
हा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी.